नमस्कार विद्यार्थ्यांनो, मेगा भरतीला सुरुवात झालेली आहे, जाहिराती येत आहेत, परीक्षा सुद्धा सुरू आहे. आता जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये येणाऱ्या जाहिराती कुठल्या आहेत ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण सरकारने मेगा भरती करायचा जो विचार आहे त्याच्या जाहिराती यायला सुरुवात झाली. आता अधिकृतपणे तुमच्या जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात कोणत्या जाहिराती येणार आहेत ते पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना चॅनल सबस्क्राईब नसेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून द्या. mega bharati दोन हजार पंचवीस मध्ये कोणकोणत्या जाहिरात सगळी माहिती आपण या व्हिडिओत पाहू. टीसीएस किंवा आयबीपीएस या दोनच कंपन्या आहेत ज्या की एक्झाम घेणार आहेत. एक म्हणजे टीसीएस किंवा आयबीपीएस या दोनपैकी एकच कंपनी आहे, वेगवेगळ्या एक्झाम घेणार आहे. काही टीसीएस आहे त्या तुमच्या एक्झाम घेतात आणि काही आयबीपीएस आहे. कारण यांचं कॉन्ट्रॅक्ट हे दोन हजार पंचवीसच्या एंडिंग पर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कॉन्ट्रॅक्ट आहे सरकारचं, त्यामुळे दोन हजार पंचवीस एंडिंग पर्यंत याच परीक्षा घेणार. आता नगर परिषद भरती जर विचार केला तर पंधरा जुलै या दिवशी नगर परिषदेच्या अधिकृतपणे जाहिरात येणार आहे. त्याचं नोटिफिकेशन ऑलरेडी आलेलंच आहे. ठीक आहे, पंधरा जुलैला तुमची जाहिरात येणार आहे नगर परिषद, त्याचा निकाल सुद्धा सांगितलेला आहे. सप्टेंबर मध्ये तुमचा निकाल सुद्धा लागणार, त्याची सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. तीस सप्टेंबर किती तीस नऊ पर्यंत, तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत या नगर परिषद भरतीचा जाहिरात पंधरा जुलै येणार आहे, त्याची एक्झाम होणार आहे आणि त्याच्यासोबत त्याचा निकाल सुद्धा तीस तारखेला लागणार आहे. तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत त्याचा निकाल सुद्धा आणि एक तीन हजार प्लस तुमच्या जागा येण्याची माहिती ऑलरेडी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्याच्यानंतर तलाठी भरतीचा विचार केला तर एक साधारणतः दोन हजार पाचशे प्लस तलाठी भरती जागा येणार आहे. परंतु अनेकांचं म्हणणं आहे म्हणणं आहे की आता ते एमपीएससी कडे जाणार आहे तलाठी भरती, परंतु दोन हजार पंचवीस एंडिंग पर्यंत दोन हजार पंचवीसच्या एंडिंग पर्यंत ज्या कुठल्या जाहिराती येणार असतील सगळ्या ज्या जाहिराती आहेत या एकच एक्झाम घेणार ती म्हणजे टीसीएस किंवा आयबीपीएस ह्या दोन्हीपैकी एक एक्झाम घेणार आहे. कारण टीसीएस आयबीपीएस जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे सरकारसोबत ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारने कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. या कंपनीला खूप मोठी रक्कम आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या सध्याच्याला जागा आल्या दोन हजार पंचवीस ला तर तुमची एक्झाम टीसीएस किंवा आयबीपीएस घेणार आहे. त्याच्यानंतर महानगरपालिका भरती आहे, तर याच्या खूप मोठ्या एक पंधरा हजार प्लस जागा असतील. तुम्ही जर पाहिलं असेल नवीन महानगरपालिका, जुन्या महानगरपालिका, काही डोंबिवली मनपाच्या जागा येत आहेत, आलेल्या आहेत ऑलरेडी जाहिरात. कल्याण डोंबिवली मनपा बघा इथे लिहितो मी, कल्याण डोंबिवली मनपाची जाहिरात आलेली आहे. अजून टेक्निकल नॉन टेक्निकल जाहिरात बाकी आहे. त्याच्यासोबत नवी मुंबई महानगर नवी मुंबई मनपाची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, त्याचा एक्झाम आहे सोळा सतरा अठरा तारखेला एक्झाम आहे. पुणे मनपाची जाहिरात आलेली आहे, पिंपरीची जाहिरात ऑलरेडी होऊन गेलेली आहे. मग ज्या कुठल्या जाहिरात आल्या, आता जालना महानगरपालिका नवीन झालेली आहे, या जालना महानगरपालिका सुद्धा जाहिरात येणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात मनपाच्या जाहिराती आहेत, त्यामुळे याची सुद्धा तुम्ही तयारी करत असाल तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, सगळ्यांनी डाउनलोड करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिली मी, आपल्या टेलिग्राम सुद्धा जॉईन करा, तिथं पण दिलंय. टीसीएस ने आयबीपीएस ने घेतलेले सगळे पेपर आपल्या ऍपवर दिलेले आहे, एकदा चेक करून घ्या. त्याच्यानंतर पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये साधारणतः एक दहा हजार ते चौदा हजारच्या दरम्यान तुमच्या जागा येणार आहे. याची संपूर्ण माहिती एक सप्टेंबरच्या पंधरा सप्टेंबर चौदा सप्टेंबर पर्यंत काय होणार आहे तुमचं ग्राउंडला सुरुवात होणार आहे तुमची याच्या अगोदर म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची जाहिरात येणार आहे. हे जुलै ऑगस्टच्या सगळ्या जाहिरात सांगतोय. जुलै ते ऑगस्ट मध्ये याची जाहिरात ऑगस्ट मध्ये येणार आहे. साधारणतः दहा हजार ते चौदा हजाराच्या दरम्यान तुमच्या जागा पुन्हा असणार आहे. वनसेवक आणि वनरक्षक, बघा वनसेवक आहे आणि वनरक्षक याची सुद्धा जागा आहे. वनरक्षक आणि वनसेवक या दोघांचा जर विचार केला तर साधारणतः दोघांचा मिळून चौदा हजार प्लस जागा आहे. वनसेवक आणि वनसेवकच्या एक सात एक हजार जागा असतील आणि एक सात एक हजार जागा वनरक्षकच्या, म्हणजे दोघांच्या वनसेवक आणि वनरक्षक या दोघांच्या मिळून साधारणतः एक पंधरा हजार प्लस जागा तुमच्या आहेत वनरक्षक वनसेवक म्हणून. हा टीसीएस आयबीपीएस मागच्या वेळेस टीसीएस ने घेतली, यावेळेस सुद्धा टीसीएस. आता न्याय विभागामध्ये एक तीन हजार प्लस तुमच्या जागा असणार आहेत, याची सुद्धा जाहिरात जुलैमध्येच येणार आहे. न्याय विभागाची जुलैमध्ये येणार आहे. वनरक्षक भरती तुमची, त्याच्यासोबत वनसेवक भरती, तर वनरक्षक वनसेवक भरती याची जाहिरात सुद्धा जुलैमध्ये येणार आहे वनसेवकची. ठीक आहे. हा, त्यासोबत जिल्हा परिषद भरती. आता जिल्हा परिषद या भरतीत साधारणतः सगळे पद आहेत वेगळे, तुमचे जिल्हा परिषदचे जेवढे पद आहेत, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, तलाठी या वेगळे महसूल विभागाचे, तर वरिष्ठ लिपिक आहे, कनिष्ठ लिपिक आहे, तांत्रिकचे पद आहेत, स्थापत्य रिलेटेड पद आहेत, शिपाईचे पद आहेत, हे सगळे पद या भरतीमध्ये होणार आहेत. साधारणतः एक सतरा हजार प्लस जागा जिल्हा परिषदेच्या आहेत. आरोग्य भरती वेगळी असणार आहे आरोग्य डिपार्टमेंटच्या. साधारणतः यामध्ये वेगवेगळे आरोग्याचे टेक्निकल असतील, नॉन टेक्निकल असतील, दहावीवर पद आहेत, बारावीवर पद आहेत, यांची सात हजार प्लस जागाची जाहिरात या जुलै महिन्यामध्ये येणार आहे. कधी येणार आहे? जुलैमध्ये तुमची जाहिरात येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात. एस टी महामंडळ भरती एक ऑगस्ट मध्ये जाहिरात किंवा जुलैमध्ये पंधरा हजार प्लस जागा आहे. दहावीवर तुम्ही फॉर्म भरू शकता काही ठिकाणी, त्याची जी अट असेल ती बारावीवर. आणि ड्रायव्हिंग लायसन्सची ते तीन वर्षाचे अनुभव ते आता एक वर्ष केलं जाणार आहे, त्याची अट शिथिल केली आहे. बॅच काढा, बिल्ला काढा, ज्यांना काढायचा त्यांनी एस टी महामंडळामध्ये, परंतु ड्रायव्हिंग लायसन्स असणं कंपल्सरी. एक पंधरा हजार एक ऑगस्ट जुलैच्या एंडिंग पर्यंत किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला एस टी महामंडळ भरती सुद्धा जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर एस टी महामंडळ झालेले आहे. आता साधारणतः हे सगळ्या, आता ग्रामसेवक जर भरती विचार केला की दोन हजार प्लस तुमच्या ग्रामसेवकच्या जागा आहे टोटल. ग्रामसेवक भरतीच्या एक दोन हजार प्लस जागा असतील, याची सुद्धा जाहिरात तुमची एक जुलैच्या ऑगस्टच्या दरम्यानच येणार आहे. खूप महत्वाचं आहे. आता हे सगळ्या इथे दिले असेल नगर परिषद, तलाठी, मनपा, पोलीस भरती, वनसेवक, न्यायसेवक, आरोग्यसेवक अजून आहेत. ठीक आहे, तो स्क्रीनशॉट राहिला अर्धवट घेतलेला आहे. त्यामुळे या सगळ्या भरती ज्या आहेत तर तुमच्या जुलै आणि ऑगस्ट मध्ये येणार आहे. तुम्ही तयारी करत असाल, तुमच्याकडे फक्त साधारणतः एक पंचेचाळीस तीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी उरणार आहे. त्यामुळे तुम्ही तयारी सोडू नका, कंटिन्यू तयारी करा. काय चुकतं नेमकं गणित व्यवस्थित करा, इंग्लिश व्यवस्थित करा, जे काही सब्जेक्ट आहे तुमचे मराठी आहे, इंग्रजी आहे, जी के आहे, ते व्यवस्थित करून घ्या. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, श्री अकॅडमीचं ऍप सर्वांनी डाउनलोड करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा आणि ते ऍप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, थांबतोय मी. अजून काही प्रश्न असतील तर आपला नंबर आहे बघा, तुम्हाला नंबर देतोय मी इथं. या नंबरला तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भामध्ये, भरतीच्या संदर्भामध्ये, तर त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे थोडंसं ओपन पेज घेतोय.
ठीक, हा इथे बघा हा नंबर आहे. फक्त भरती संदर्भात काही असतील प्रश्न तुमचे nine five five two six two nine five six three या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपली टेस्ट सिरीज आहे ती पण जॉईन करून घ्या. श्री अकॅडमीचा ऍप आहे, टेलिग्राम जॉईन करा, तिथं सगळ्या लिंक येतात. व्हॉट्सअप जॉईन करा, सगळ्या लिंक येऊन जातात. ठीक आहे, तर थांब.